नमस्कार मंडळी, मी दीपिका पाटील तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज दिवस आहे चौथा आणि श्यामदादा येतोय आणि आमची टीम येते आज. कंचू, सीमू आणि टीम मेंबर्स पण येत आहेत. जे आम्ही अल्बममध्ये सर्वजणी एकत्र असतो त्या सगळ्याजणी, ज्याला जसं पॉसिबल होईल तसं श्यामदादाबरोबर येणारच आहेत त्या. आणि प्रत्येकींच्याच घरी गणपती आहेत, तर बघूया कोण कोण येत आहे. आणि चला तर मग आजची मी तयारी दाखवते. पहिले मी तुम्हाला जेवण दाखवते आज काय काय जेवण बनवलं आहे. आणि ही भाजी केली, ही भाजी कुठली आहे ताई? वाटाणा बटाटा भाजी. आणि ही डाळ केली आहे, हे बघा डाळ. आणि इथे भात केला आहे. आणि ही भाजी चिल्लीची. बघूयात आता टीम तर येते.
गाठ होती.
तर मंडळी आता गणपतीची गणपतीसाठी नैवेद्य मी ठेवलं आहे बघा जेवण.
दीपिका, हे मोठं सिंगर आहे का प्रदीप पाटील, भादवडचे, भिवंडी भादवड,
हे आमचे भाऊ, माहिती आहे मला दादा, दादा माहिती आहे तुम्हाला तुम्ही. नमस्कार दादा.
एकदम नावाजलेले सिंगर
हे सिंगर आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहेत.
प्रदीप पाटील, त्यांच्या मिसेस.
आणि या या मिसेस आहेत त्यांच्या. नमस्कार ताई.
नमस्कार.
आता आरतीला सुरुवात होईलच. हे हेमंत दादा आहेत आपले, हेमंत भाऊ. आणि हे किरण भाऊ तुम्हाला तर माहीतच आहे. हेमंत भाऊंची मी तुम्हाला ओळख नव्हती केली, हे त्यांचंच घर आहे, त्यांच्याच घरी सगळे सण आपले साजरे होतात.
आपलाच घर.
<laughs>
आपल्या घरी आहे आपण.
कंचू आलेली आणि सिमू पण आलेली, <laughs> श्यामदादा आलेला, सँडी भाऊ. <laughs> घाई घाई, कारण आज तीन ठिकाणी जायचंय दादाला पण. सँडी भाऊ गाडी घेऊन आलेले हे. आणि आई देतात प्रसाद त्यांना. <laughs> घे कंचू.
धन्यवाद.
<laughs> आणि धन्यवाद तुम्ही सगळेजण आले.
ताई तू पण ये गणपतीला.
हो,
ताई दहा दिवसच आपल्याकडे.
कंचूला सगळ्यांनी समोरासमोर बघितलं, सँडी भाऊंना पण सगळ्यांना बघायचं होतं. आणि स्टोरीमध्ये सगळेच दादाला बघत असतात, तर असं समोरासमोर डोळ्यासमोर बघायचं होतं, दादाला पण भेटायचं होतं सगळ्यांना. आणि जेवढे जेवढे आले तेवढे सगळे भेटलेले आहेत दादाला. आणि सँडी भाऊ, कंचूला, सिमू तर आता काय फेमसच होत जाणार आहे. <laughs> दादाला मदत करते ती.
चला बाय.
Bye bye.
तर मंडळी आपण आता जो गणपती बघताय तो सूरज भाऊ आणि सागर भाऊंचा आहे. आणि आता आरती आत्ता जस्ट झाली. डेकोरेशन बघा खूप छान आहे. भाऊ कुठून आणलं हे?
माझी माझी माझ्या टाकली ना त्यांनी एक मला कोमल सांगत कोमल बघते ना. पिटोरी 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 आपल्या घरांचं त्यांच्या.
किती छान असं डेकोरेशन केलंय बघा. आणि मूर्ती किती छान आहे.
आता ती टाकील मग ती युट्यूबला.
आणि फेटा बघा किती छान आहे गणपती बाप्पाचा.
मला अजून बटणं झोपता येते मोबाईलची.
मंडळी मी मामाकडे आली आहे उत्तर शिवला. तर मी दाखवते तुम्हाला, सगळ्यांची ओळख करून देते. चला तर मग. करायला पाहिजे माझ्याकडे करा. तर मी मामांच्या घरी आलेली आहे उत्तर शिवला. आणि गणपतीचं डेकोरेशन हे असं आहे.
दशावतार
दरवर्षी वेगवेगळं असतं.
दशावतार.
दशा अवताराचा हा डेकोरेशन आहे यावर्षी यंदा. आणि धनुष माझे मिस्टर. तर मंडळी दोन हजार चौदाचं हे मत्स्य अवतार होतं. हे दोन हजार पंधरा कुर्मावतार. आणि हे दोन हजार सोळा वरावतार. हे दोन हजार सतरा नृसिंह अवतार, परशुरामावतार, वामन अवतार.
हे अठरा, हे एकोणीस, हे राम अवतार, हे एकवीस कृष्ण अवतार, हे बुद्ध अवतार, बुद्ध अवताराचं हे पंचशील, हे त्रिनाग्न, कल्की अवतार. दरवर्षी मामांकडे वेगवेगळं डेकोरेशन असतंच. आणि सत्यनारायणाची पूजा सुद्धा आहे, दरवर्षीच असते.
सत्यनारायण पण घेते याला
नमस्कार, कुठून आले तुम्ही आणि तुमचं नाव काय?
मी सागावरून आलो. अजय जाधव.
अच्छा, आणि हे मामा आहेत आपले उत्तर शिवचे. नमस्कार मामा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, देवीदास पाटील.
ओके. आणि मामा मामांकडे आलो आहे बघा. नमस्कार.
नमस्कार.
<laughs> तुम्ही कुठून आले?
गावातूनच आहे.
<laughs> बहुतेक सगळे रात्र झालेली आहे आणि सगळे गावातलीच मंडळी आपल्याला भेटतीये. मामाच्या
या आजी आहेत.
बापू आता लय घामाघूम झाले आहो.
मामा मामी आणि ही आमची छोटी मंडळी, सगळे पाहुणे आहेत. धनुष खाण्यामध्ये बिझी. आता मी तुम्हाला आतमधली तयारी दाखवते. बापरे, ही आमची छोटी, नाव नाव काय तुझं?
काव्या.
काव्या पण करते यांच्याबरोबर. खारी पण मला घेतली वाटतं. तुमचं नाव काय
माझं नाव संध्या.
आणि तुमचं माहेर?
चिरली करवली.
या मामी आहेत माझ्या. मावशी नाव सांगा तुमचं.
स्वाती.
तुम्हाला दिलंय कुठे?
सागावला.
सागावला दिलंय मावशीला. या माझ्या मावशी आहेत. नाव काय मावशी तुमचं?
रोहिणी.
आणि तुम्ही कुठे दिलंय तुम्हाला?
नारायण.
नारेलला दिलंय. मंडळी तुम्हाला माहितच असेल माझा अल्बम झाला नारेलच्या बाजूला पागड्याचा पाड्याला. अं, माझं गाण्याला तुम्ही खूप सारा प्रतिसाद दिला, thank you so much. तुमचं नाव काय मामी?
रंजना.
आणि तुम्हाला तुमचा माहेर काय?
पेठाली.
पेठालीचे आहेत तुम्ही. माझी नणंद तिथेच दिले, रोहिणी, रोहिणी ताई. तुमचं तुमचं काय नाव?
शिल्पा.
मावशी तुम्हाला कुठे दिलंय?
डोंगराचा बाडा.
मावशी तुम्हाला कुठे दिलंय?
खडक्याला, खडके पाडा.
आणि मावशीची मुलगी आहे, ती डॉक्टर आहे आणि खूप हुशार आहे ती. आणि यांनी बनवायला घेतलंय खाऱ्या. हे बघा खारी. आता हे मी तळताना पण तुमचं दाखवणार आहे.
आणि तो त्यांचा दोघांचा
आणि मला मामीने हे दिलंय खायला, करंजी, शंकरपाळी, भाकरवडी, चकोरी. या माझ्या मावशी आहेत एक.
मावशीच मावशीच आहेत सगळ्या.
सगळ्या मावशाच आहेत.
माम्या आहेत
तिन्ही बघ
त्यांच्या, खारी बनवतात.
आमच्या आई तुम्ही ओळखतातच.
आता या याच्यात कलर टाकला ना, याला असं वेगवेगळं दिसतं.
हाय.
हाय. सगळ्या छोट्या मुली पण खारी बनवायला बसलेत. आणि हॅलो, हाय हाय.
ए आणि ते माहित
आणि मंडळी हे सगळं जेवण आहे बघा, डाळ, भात, ही भाजी आहे. आणि या मामी आपल्याला दाखवतात सगळं जेवण. मामी नमस्कार, तुम्ही कुठलं माहेर तुमचं?
मोकाशी बारा.
ते कुठे आलं?
इथं आता उत्तर.
मला दाखवलेलं तिकडे खारी, तिकडे खारी बनवत होते सगळ्या जणी, मावशी आणि मामी सगळ्या मिळून. आणि इथे तळायला घेतलंय. हे एवढं खारी बनवल्यात, हे बघा, हे बघा इकडे. आणि हे असं, हे असं बनतंय खारी, त्याच्यावर अशी खूप छान लागतं असं मामी बोलतायत, पण मी खाल्ल्यानंतर मग मी तुम्हाला सांगते. <laughs> क्रिस्पी खारी, हे बघा, असं इकडे बेकरीमध्ये पण नाही सापडणार. <laughs>
एवढी सुंदर मामी आमची बनवते बा. मामीचं नाव तरी घे.
आमच्या वैशाली मामींनी खूप छान अशा खाऱ्या बनवलेल्या आहेत आणि सगळ्याच मदत करत होत्या तिथे. हे बघा. तर मंडळी हे मगाशी मी तुम्हाला दाखवलं, करताना दाखवल्या, आता तळले आणि आता मी खाऊन बघते.
मामा कसं आहे?
आता तू इथून गेलास ना, पहिला कॉर्नर लागेल, बरोबर आहे?
हा हा
तो तो स्मशानभूमीचा कॉर्नर, त्याच्या थोडासा असा पुढे गेलास ना तो तोडकन मारून, तर मग लेफ्ट मारायचा तो तिथनं.
हम्म. मग ते खाडीच्या आधीच येतं ना, नदीच्या आधीच येतं ना तो कल पुढं आपली नई
कुठले खाडीचे? तिकडं ना जायचं, पुढं ना जायचा ना.
तवरे पुराणा ना.
आता आता हे स्मशान.
हा, ठीक आहे. नाही पण जाऊ दे, म्हणजे आता तर जाणार ना तिथून, पण माहिती पाहिजे.
हा तेच.
चालेल मामा, बाय.
चला बाय. शेवटी पकडलंच तू.
आम्ही दर्शन भाऊंच्या घरी आलेलो आहे आणि दर्शन भाऊंच्या घरी सुद्धा अधिष्ठान आहे.
जेतू आला असेल.
काय जमलं असेल तर मग
जेतू. ए बाबू इकडे ये. त्याचा घेऊन ना आवरात खपवतो ना.
इथे आता मराठीचा माझा दिसतो तो मित्र तुकाराम.
हम्म. हा.
हा तुमचा तो सोय ना भगवानची मूर्ती तो मोठ्या भावाची बरेला ना.
ए लाईट कुठे तरी.
हे चंदन भाऊंचं घर आहे. मागे
ए धनु जेवण बाबू.
खोले में
ए बाबू, ए बाबू.
तू राहते इथं, राहते इथं बाप्पाची आहे. काय देऊ तुला, काय देऊ?
तर मंडळी, मी रुपेश भाऊंच्या घरी आले गणपतींना आणि गणपतीची मूर्ती बघा किती छान आहे. आणि यांच्या घरी सुद्धा अधिष्ठान आपल्याकडे प्रत्येकांच्याच घरी मोस्टली असतात. आणि हे बघा डेकोरेशन आणि गाणं बघा, आपलंच गाणं लागलंय <laughs> टीव्हीवर आपलंच गाणं लागलंय. मंडळी, कसा वाटला माझा हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.